श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आता प्रत्येक शब्दांकडे नीट कान देऊन ऐक आणि उगीच मधीमध्ये बोलू नको, शांतपणे बस आणि ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, तुमची आता ही खराब वेळ आहे ना, ते पण निघून जाईल. फक्त आमच्यावर विश्वास ठेव आणि मनापासून श्रद्धा ठेव. बघा, भगवंत तुमच्यावर खुश होतो की नाही. अरे, आम्ही आमच्या भक्तांना उगाचच वचन देत नसतो. अरे, आम्ही भक्तांचे आधार आहोत. कोणत्याही वेळी भक्ताने आम्हाला हाक मारू दे, त्यांच्या पाठी आम्ही येणारच. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही कोठेही जा, पण तुम्ही आम्हाला सांगून जा. अरे, आम्ही तुमची परत येण्याची वाट पाहत असतो. तुम्ही तुमच्या आईला कसे सांगता, आई मी येतो हो, तसेच तुम्ही आम्हाला पण सांगत जा, अगदी न विसरता. तेवढा स्वामीजवळ बसलेला बाळ म्हणतो, स्वामी, मी रोज घरातून निघताना तुम्हाला रोज सांगतो की नाही? तेव्हा स्वामी म्हणतात, होय बाळा, असे रोज सांगायचे असते. अरे, आम्हाला वाटते ना आमचा भक्त संध्याकाळी घरी लवकर यावा, आम्ही त्याची काळजी घेत असतो, अगदी आईसारखी. जेवढे तुम्ही भगवंताचे नाम स्मरण कराल तेवढा भगवंत तुमचा होईल, तुमचे काही वाईट होऊ देणार नाही. भगवंताला तुम्ही आपले माना, तुमच्या घरातले सदस्य माना, तेव्हा भगवंताला पण तुमची गोडी लागेल. स्वामी म्हणतात, बाळा, या जगात कोणी कोणाचे नसते, फक्त परमेश्वर आपला असतो. आणि त्यासाठी तुम्ही तुमचे कर्म पण चांगले ठेवा, दुसऱ्यांना मदत करा, पाळीव प्राण्यांवर दया करा, त्यांना <clears throat> मारू नका. अरे, परमेश्वर सर्व कर्म आपले पाहत असतो, आपल्या कर्माचा हिशोब त्याच्याकडे असतो. म्हणून वाईट कर्म करू नका. चांगले कर्म करताना देव तुम्हाला आशीर्वाद देतो आणि वाईट कर्म करताना देव तुमचे फळ पण तुम्हाला देतो. तेव्हा परमेश्वराला तुम्ही घाबरा. स्वामी म्हणतात, बाळा, आपण भगवंताचे नाव मनापासून घ्यायचे, सर्व काही त्याच्यावरच सोडून द्यायचे. अरे बाळा, आपला पण विश्वास पाहिजे भगवंतावर. बाळा, तुझ्या लक्षात आलेच असेल ना आमचे एक ना एक शब्द. तेव्हा बाळ स्वामीला म्हणतो की होय स्वामी राया. बाळा, काही लोक असे असतात की त्याच्यावर एक वेळ तरी वाईट दिवस आला तरी भगवंताचे नाम घ्यायचे सोडून देतात. अरे, त्यांचा विश्वासच नसतो देवावर. पण बाळा, असे नाही करायचे. देव तुम्हाला कायमचे वाईट दिवस देईल का? नाही ना. अरे, देवाला पण तुमची काळजी असते. आपण फक्त वाईट काळात दुःखाची परीक्षा असताना देव तरी खुश असतो का? नाही ना. त्याला पण तुमचं दुःख समजते, पण थोडा संयम ठेवावा लागतो, तो तुम्ही ठेवतच नाही. थोडा विश्वास ठेवावा लागतो, थोडी श्रद्धा ठेवावी लागते भगवंतावर, तरच आपल्या दुःखाचे निवारण होते. स्वामी त्या बसलेल्या बाळाला म्हणतात, बाळा, अजून काय सांगू तुला? बाळ म्हणतो की हे स्वामीराया सांगा ना. तर स्वामी म्हणतात, बाळा तुला सांगतो, एक मुलगा होता, तो अभ्यासात खूप हुशार होता, पण त्याचे गणित मात्र कच्चे होते. तरी पण तो शाळेत शिकवल्याप्रमाणे घरी येऊन गणित सोडवायचा. तो खूप प्रयत्न करायचा. तो सांगायचा देवाला, देवा मी खूप प्रयत्न करतो पण माझे गणित अजून कच्चेच आहे, मला अजून कसे जमत नाही, मी खूप गणिते सोडवण्याचा प्रयत्न करतो पण देवा माझ्या लक्षात राहू द्या गणिते रोज रोज. तो देवाला खूप सांगायचा. पण एके दिवशी तो गणिते सोडवायला बसला असताना सर्वच गणिते त्याला सोडवता आली. त्याने देवाचे खूप आभार मानले. बघ बाळा, त्याने खूप खूप प्रयत्न केला आहे की नाही? अरे प्रयत्न केल्याशिवाय यशाची पायरी चढता येत नाही. अरे असेच माणसाने प्रयत्न केल्याशिवाय देव पण त्याला यश देत नाही. प्रयत्न केले तर यश हे हमखास मिळतेच. तुला पटले ना आता? तेव्हा तो बाळ म्हणतो स्वामींना, हो स्वामीराया, प्रयत्न हे करायलाच पाहिजे. कष्टाशिवाय फळ मिळत नाही. आपले प्रयत्न हे चालूच ठेवायचे. स्वामी म्हणतात, बाळा चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिराच मिळतात. फक्त संयम ठेवावा लागतो आणि निवडलेला मार्ग कधीच सोडायचा नसतो. अडचणी येत जात असतात, हे कायम माणसाने लक्षात ठेवले पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा तुला एक सांगतो, हा ऐक. हे बघ, तुम्हाला कधी असे वाटले आहे का की जर आपण बसमध्ये प्रवास करताना मागच्या सीटवर बसलो तर आपल्याला जास्त चटके जाणवतात? जसे आपण पुढच्या सीटवर जातो तर तसे आपल्याला कमी झटके जाणवतात. जर ड्रायव्हर आणि आपल्या सीटमधील अंतर जास्त असेल तर धक्के जास्त असतात. तर ड्रायव्हर आणि आपल्या सीटमधील अंतर कमी असेल तर धक्के कमी असतात. आपल्या जीवनाचा सारथी चालक असतो देव. जर देवापासून अंतर जास्त असेल तर धक्के जास्त असतात, तर देवापासूनचे अंतर कमी असेल तर धक्के कमी असतात. म्हणून देवाशी खरा आणि खोल नाते निर्माण करा. स्वामी म्हणतात, बाळा कसे वाटले तुला ऐकून? लक्षात आले का तुझ्या? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, तुम्ही सर्व समजावून सांगता, एक ना एक वाक्य आमच्या लक्षात राहते. खरोखर स्वामीराया तुम्ही खूप चांगले आहात. सर्व भक्तांची हाक तुम्ही ऐकत आणि संकटाच्या वेळी त्या भक्तांच्या हाकेला धावून जाता. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा त्यासाठी माणसाने भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे, भगवंताशी नाते जोडले पाहिजे. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा आता घरी जा, आई तुझी वाट पाहत असेल, जा घरी आणि शांतपणे जाऊन झोप. श्री स्वामी समर्थ.